नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Hyderabadi paneer मसाला. त्यासाठी आपल्याला लागणार आहे paneer, लाल तिखट, हळद, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, काळी मिरी पावडर, मीठ, दही, खडे मसाले, सुकी लाल मिरची आणि वाटण्यासाठी कांदा, लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर आणि पुदिना. त्यासाठी प्रथम आपण एका पॅनमध्ये थोडेसे तेल किंवा बटर घालून पनीरचे छोटे छोटे तुकडे करून ते थोडेसे फ्राय करून घ्यायचे. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये कांदा, आलं, लसूण, मिरची, थोडंसं तेल घालून परतून घ्यावं आणि मग गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालून त्यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर घालून वाटून घ्यावं. नंतर एका वाटीत दही घेऊन त्यामध्ये आपण घेतलेले सर्व मसाले घालून घ्यावे आणि मिक्स करून घ्यावे.
डायरेक्ट करून टाकायचं ना. कशाला एवढं वेगळं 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 टाकत बसली.
नंतर गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये तेल घालून त्यामध्ये लवंग, दालचिनी, काळी मिरी, तमालपत्र, विलायची आणि मिरची घालून घ्यावी. त्यानंतर मिक्सरमध्ये वाटलेली पेस्ट घालून घ्यावी. ते चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यावं. तेल सुटल्यानंतर आपण मसाले मिक्स करून ठेवलेलं दही घालून घ्यावं आणि परत चांगलं मिक्स करून घ्यावं आणि आपण तळून घेतलेले paneer त्यामध्ये घालून घ्यावे. चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्यावं आणि भाजीला उकळी आली की त्यामध्ये क्रीम किंवा मलई घालून मिक्स करावं आणि वरून कोथिंबीर घालून गरमागरम पराठे, फुलके, नान किंवा जिरा राईस कशासोबतसुद्धा सर्व करू शकता. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.